नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन. वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये संताप, जाणून घ्या अपडेट सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये संताप, जाणून घ्या तक्रारी मागण्या अपडेट. चला तर पाहूया संपूर्ण बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे वेतन त्रुटी अहवालाच्या संदर्भात. राज्यभर वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये संताप निर्माण झाला. वेतन त्रुटी अहवालामध्ये अनेक पदांच्या संदर्भात काहीही विचार करण्यात आलेला नाही. चला तर पाहूया वेतन त्रुटी संदर्भात वेतन त्रुटी अहवालावरून कर्मचाऱ्यांमध्ये कशा प्रकारे संताप निर्माण झाला हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून चला संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, वेतन त्रुटी निवारण समिती मार्फत सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याची शिफारस अहवाल राज्य सरकारला सादर केला आहे. या अहवालानंतर विविध विभागातील तब्बल 337 संवर्गातील पदांना न्याय मिळाला नसल्याचे तक्रारी येत आहे. वेतन त्रुटी निवारण समितीचे कामकाज. खुल्लर समितीने केवळ ज्या पदाच्या वेतन त्रुटी आहेत आलेल्या आहेत अशा पदाचा विचार केलेला नसल्याचे निदर्शनास येत आहे, कारण संघटनामार्फत केलेल्या मागणीचा विचार केला आहे असे अहवालावरून दिसून येते. समिती ही वेतन त्रुटी निवारण करिता गठीत करण्यात आली होती. या समितीमध्ये कर्मचाऱ्याकडून करण्यात आलेल्या मागणीचा विचार नव्हता. यामुळे सातव्या वेतन आयोगामध्ये ज्या पदांच्या खरेच वेतन त्रुटी होत्या अशा पदांना सदर समितीने योग्य पद्धतीने सादरीकरण व पुरावे सादर न केल्याने न्याय मिळाला नाही.
सदर समितीला 442 संवर्गातील पदाचा प्रस्ताव सादर करण्यात आले होते, परंतु यापैकी फक्त केवळ 105 पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. यामध्ये ठोस पुरावा तसेच केंद्र सरकारच्या पदांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणीत देण्यात आलेल्या वेतन श्रेणीचा अभ्यास करून सुधारित वेतन श्रेणी देण्याच्या शिफारसी केल्या आहेत. समान पद समान काम पदाचा विचार नाही. वेतन त्रुटी असणाऱ्या काही विभागातील समान पद समान काम तसेच समान सेवा प्रवेश असून देखील सुधारित वेतन श्रेणी ही शिफारस योग्य सादरीकरण न केल्यामुळे सदर समितीकडून करण्यात आली नाही. यामध्ये स्वीसहाय्यक, वर्ग 4 कर्मचारी, स्वयंपाकी, चौकीदार, सफाईगार, परिचर, लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, लघुलेखक इत्यादी पदांचा समावेश नाही. कर्मचाऱ्यांकडून तक्रारी. सदर समितीची स्थापना ही कोर्टामध्ये दाखल केलेल्या याचिकेच्या अनुषंगाने गठीत करण्यात आली होती. ज्या कर्मचाऱ्यांनी याचिका दाखल केल्या आहेत अशा कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने सादरीकरणाचं पाचारण करण्यात आलेले करणे आवश्यक होते, कारण सदर याचिकाकर्ते कर्मचारी समितीसमोर आपला योग्य सादरीकरण पुराव्यानिशी सादर केले असते, असे अनेक कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. न्याय न मिळालेल्या सदर 337 पदांच्या संदर्भातील कर्मचारी परत न्यायालयात दाद मागतील हे निश्चित आहे. आता कर्मचारी न्यायालयामध्ये जाण्यास तयार झाले आहेत. परत एकदा वेतन त्रुटी अहवालाच्या संदर्भामध्ये आणखी काय समोर येते ते नंतरच्या व्हिडिओत पाहूया. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ आपल्या माहितीस तो सादर केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.